भारदस्त आवाज व आकर्षक व्यक्तिमत्व, शहरी बाज आणि गावरान रांगडा गडी या अशा दोन्ही भूमिकात आपली छाप सोडणारा अष्टपैलू कलाकार म्हणजे अभिनेते kuldeep pawar. मनोरंजन विश्वात असे अनेक दिग्गज अभिनेते होऊन गेले. त्यांनी केवळ नायक म्हणून प्रेक्षकांची मने जिंकली नाही, तर खलनायकही तितक्याच ताकदीनं साकारला. kuldeep pawar हे त्यापैकीच एक. म्हणूनच मराठी सिनेसृष्टीत डॅडी म्हणून ओळख असलेल्या kuldeep pawar यांच्या आयुष्याचा प्रवास आजच्या बायोग्राफीमधून आपण पाहणार आहोत. kuldeep pawar यांचा जन्म 24 डिसेंबर 1949 साली कोल्हापूरमध्ये झाला. त्यांचे वडील बाळ पवार मोटारसायकलीच्या एजन्सीचे काम करत, मात्र नोकरी सांभाळत ते मराठी चित्रपटांमध्ये लहान मोठ्या भूमिका देखील करत असत. त्यांचे वडील व्हायोलिन आणि माउथ ऑर्गन देखील वाजवत, तर त्यांच्या आई उत्तम नकला करत. कुलदीप यांच्याकडे कलेचा वारसा हा कदाचित त्यांच्या आई-वडिलांकडूनच आला असावा. कुलदीप यांचे शालेय शिक्षण कोल्हापूरच्या सेंट झेवियर्स स्कूलमध्ये झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी राजाराम कॉलेजमध्ये पूर्ण केले. शिक्षण घेत असतानाच त्यांना अभिनयाची गोडी लागली. शालेय वयातच त्यांनी सुलोचनाबाईंच्या हस्ते बक्षीसही मिळवली. ज्यांना काही करता येत नाही तेच सिनेमात जातात अशी त्या काळात समजूत होती, लोकांची धारणा होती. त्याच काळात kuldeep pawar यांनी या क्षेत्रात यायचं ठरवलं. पण त्यांचे कुटुंब त्यांनी अभिनय क्षेत्रात जावे यासाठी मात्र फारसे उत्सुक नव्हते. कुलदीप यांनी नोकरी करावी अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कराड आणि पुण्यात नोकरीच्या शोधात भटकंती केली. वयाच्या 16व्या वर्षी ते घरातून कराडला पळून गेले व तिथे हिंदुस्तान गिअर्स या कंपनीमध्ये कामाला लागले. तिथे त्यांना पगार होता फक्त 90 रुपये. काम संपल्यानंतर संध्याकाळी ते कामगारांची नाटके बघत असत. कालांतराने ते पुण्याला आले व तिथे स्वतःचा ऑर्केस्ट्रा देखील सुरू केला. मात्र अभिनयाची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. याच काळात कृष्णा पाटील यांचे kuldeep pawar यांच्याकडे लक्ष गेले आणि एक माती अनेक नाती या चित्रपटाबद्दल त्यांना विचारण्यात आलं. तो त्यांचा पहिलाच चित्रपट होता, परंतु तो चित्रपट फारसा चालला नाही. आपल्याला अभिनयात अजून सुधारणा करायला हवी हे त्यांना कळून चुकलं, म्हणून ते पुण्यास आले. त्यांना मार्गदर्शन करणारी या क्षेत्रातील अनेक माणसं भेटली, परंतु काम काही मिळालं नाही, म्हणून ते मुंबईला आले. कामासाठी स्टुडिओमध्ये चकरा सुरू झाल्या आणि उपजीविकेसाठी एका बंगाली माणसाच्या गॅरेजमध्ये गाड्यांना रंग देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. त्यांना खरं तर पूर्णपणे नैराश्य आलं होतं. त्यावेळी त्यांची दाढी वाढल्यामुळे ते भारदस्त दिसत होते आणि अशातच त्यांची एका माणसाशी ओळख झाली, जी त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरली. याच काळात प्रभाकर पणशीकर इथे ओशाळला मृत्यू या नाटकासाठी संभाजी या पात्राच्या शोधात होते. kuldeep pawar हे मुंबईच्या रस्त्यावरनं वाढलेली खुरटी दाढी घेऊन नोकरीच्या शोधात फिरायचे. एकदा पणशीकरांनी त्यांना रस्त्यावरच गाठलं आणि विचारलं, नाटकात काम करणार का?
सुरुवातीला kuldeep pawar थोडेसे गांगरले. पणशीकर पवारांना नाट्यसंपदेच्या कार्यालयात घेऊन गेले. त्यांचं ऑडिशन झालं. भारदस्त आवाज आणि धिप्पाड शरीरयष्टी यामुळे कुलदीपजी या भूमिकेत चपखल बसले आणि कुलदीप यांना इथे ओशाला मृत्यू या नाटकात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. या नाटकानं कुलदीप यांना रंगभूमीवर स्थिरावण्याची संधी दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतील त्यांचा अभिनय प्रेक्षकांना भावला आणि त्यांना रांगडा नायक म्हणून ओळख मिळाली. या नाटकाचा पहिला प्रयोग बेळगाव इथं झाला आणि तो हाऊसफुल झाला. त्याचे पुढे 350हून अधिक प्रयोग झाले. या नाटकात कुलदीप यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका इतक्या ताकदीनं साकारली की प्रेक्षक आणि समीक्षक दोघेही थक्क झाले. त्यांचा आवाज आणि देहबोली यामुळे ते रंगमंचावर उठून दिसले. याच नाटकाने त्यांना मराठी रंगभूमीवर पहिली ओळख मिळवून दिली. त्या दिवसात kuldeep pawar यांनी जणू प्रतिज्ञाच केली होती की नाटकात सर्व प्रकारच्या भूमिका केल्याशिवाय सिनेमात काम करणार नाही. त्यांनी खरोखरच ऐतिहासिक, फार्सिकल तसेच लोकनाट्यही केली. त्यांनी नकटीच्या लग्नाला, वीज म्हणाली धरतीला, गोलमाल, पाखरू, रखेली, निष्कलंक, खेळ थोडा वेळ, अश्रूंची झाली फुले, 16वं वरीस धोक्याचं, पती सगळे उचापती, एन्काउंटर, राजकारण गेलं चुलीत अशी नाटकं केली आणि लोकनाट्य देखील. रखेली या नाटकात त्यांनी डॅडी नावाची भूमिका साकारली, ज्यामुळे त्यांना डॅडी हे टोपण नाव मिळालं. पती सगळे उचापती हे त्यांचे आणखी एक लोकप्रिय नाटक ठरलं, ज्यानं त्यांना विनोदी अभिनेत्याची ओळख मिळाली. त्यांनी गीत गोविंद नावाची स्वतःची नाट्यसंस्था देखील काढली होती. त्यांना एकामागोमाग एक चांगली नाटकं मिळत गेली. यानंतर रुपेरी पडद्यावरही त्यांनी जोरदार एंट्री केली. चित्रपटातही त्यांनी आपला लक्षणीय ठसा उमटवला. साधाभोळा नायक ते बेरकी खलनायक अशा विविधरंगी भूमिका त्यांनी अतिशय ताकदीनं साकारल्या होत्या. रंगभूमीवर आपली वेगळी ओळख निर्माण केल्यानंतर kuldeep pawar यांनी सिनेमात पुनरागमन केलं, ते गोविंद कुलकर्णी यांच्या जय तुळजाभवानी या चित्रपटातून. त्यात त्यांची छोटीशी भूमिका होती.
या चित्रपटाच्या वेळी दिग्दर्शक अनंत माने यांनी त्यांना कलावंतीण या चित्रपटासाठी करारबद्ध केलं, ते खलनायकाच्या भूमिकेसाठी.
ते पाहून कमलाकर तोरणे यांनी त्यांना त्यांच्या दरोडेखोर या चित्रपटासाठी नायकाची भूमिका दिली. दरोडेखोर या चित्रपटाने kuldeep pawar यांच्या कारकिर्दीला नवं वळण मिळालं. अरे संसार संसार या चित्रपटामधील रांगडा शेतकरी त्यांनी जसा साकारला तितक्याच ताकदीनं त्यांनी शापित चित्रपटातील खलनायकही गाजवला. 1993 सालच्या गुपचूप गुपचूप या विनोदी चित्रपटानं कुलदीप यांना खऱ्या अर्थानं घराघरात पोहोचवलं. या चित्रपटातील त्यांच्या विनोदी टायमिंगनं प्रेक्षकांना खळखळून हसवलं. तर 1984 सालच्या बिनकामाचा नवरा या चित्रपटात त्यांनी एक आळशी नवऱ्याची भूमिका साकारली, जी प्रेक्षकांना खूप आवडली. या चित्रपटात त्यांची अशोक सराफ यांच्यासोबतची जुगलबंदी चांगलीच रंगली होती. अनोळखी, जावयाची जात, नवरे सगळे गाढव या नानाविध चित्रपटांमध्ये त्यांनी नायक, खलनायक आणि विनोदी भूमिका यांचा समतोल साधला. त्यांचा अभिनय इतका सहज होता की प्रेक्षकांना ते खऱ्याखुऱ्या आयुष्यातील व्यक्तिरेखा वाटायच्या.
kuldeep pawar यांच्या चित्रपटातील गाणी देखील अविस्मरणीय आणि अप्रतिम होती. जावयाची जात या चित्रपटातील आज उन्हात चांदणं पडलं ग, तर अरे संसार संसार या चित्रपटातील काळ्या मातीत मातीत, तर बिनकामाचा नवरा या चित्रपटातील झुंजूर मुंजूर हे गाणं तर खूपच गाजलं. गुपचूप गुपचूप चित्रपटातील पाहिले न मी तुला हे गाणं तर त्या काळात तुफान लोकप्रिय ठरलं. किंबहुना आजही ते तितक्याच आवडीनं अनेक कार्यक्रमातनं गायलं जातं. या गाण्यानं तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजवलं आणि kuldeep pawar त्या काळातील तरुणांचे लाडके अभिनेते बनले. आजही हे गाणं तितकंच आवडतं आणि लोकप्रिय आहे. kuldeep pawar यांना सुरेश वाडकर यांचा आवाज अगदी परफेक्ट बसायचा. या दोघांची जोडी म्हणजे यशाची खात्रीच असायची. त्यांनी हिंदीमध्ये प्रोफेसर प्यारेलाल, दूध का कर्ज, जीत अशा काही हिंदी चित्रपटातूनही भूमिका केल्या. तर छोट्या पडद्यावरची त्यांची डिटेक्टिव्ह परमवीर ही मालिका देखील खूप गाजली होती. त्याचप्रमाणे तू तू मैं मैं, वक्त की रफ्तार या हिंदी मालिकांमधून त्यांनी काम केलं. तर त्यांची बंदिनी मालिका खूप लोकप्रिय झाली. त्यांनी केलेले खलनायक तर गाजलेच, परंतु त्यांनी केलेल्या विनोदी भूमिकाही खूप गाजल्या. बंदिनी आणि परमवीर या मालिकांचे काही भाग देखील त्यांनी लिहिले होते. kuldeep pawar यांनी 1968 मध्ये निलिमा पवार यांच्याशी विवाह केला. निलिमा स्वतः एक नाट्यकलावंत होत्या आणि त्यांनी कुलदीप यांना त्यांच्या करिअरमध्ये नेहमीच साथ दिली. निलिमा आणि kuldeep pawar यांना दोन अपत्ये, ऐश्वर्या आणि समृद्ध. मात्र त्यांची दोन्ही मुलं कॉर्पोरेट क्षेत्रात कार्यरत असल्याचं सांगितलं जातं. kuldeep pawar यांचे 24 मार्च 2014 रोजी मुंबईतील कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे निधन झालं. वयाच्या 64व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी नाटक, मालिका आणि चित्रपट तिन्ही माध्यमातून kuldeep pawar यांनी यशस्वी अभिनय केला. कुठल्याही साच्यात त्यांनी स्वतःला अडकवलं नाही. नायक, खलनायक असो किंवा गंभीर विनोदी असो किंवा ग्रामीण शहरी असो, सर्व प्रकारच्या सर्व बाजाच्या भूमिका त्यांनी दमदार व समर्थपणे साकारल्या. कोल्हापूरच्या रांगड्या तरुणापासून ते मराठी चित्रपटसृष्टीचा डॅडी बनण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. त्यांचे चित्रपट, नाटकं आणि मालिका आजही प्रेक्षकांना आनंद देतात आणि त्यांच्या अभिनयाची जादू कायम जिवंत आहे. kuldeep pawar यांची ही biography आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्हाला कोणाची biography ऐकायला आवडेल, पाहायला आवडेल हे देखील आम्हाला निश्चित कळवा.
म्हणजे समजूतदार असतात तर त्यांच्या बाबतीत होत नाही. पण ही गंमत अशी आहे की मला दोन मुलगे आहेत, तर शाळेत चर्चा होतेच ना, आणि त्यावेळेला माझी शापितमधल्या किंवा दोन तीन विलनच्या खरा वारसदार ह्याच्या विलनच्या भूमिका गाजल्या होत्या आणि पिक्चर चालू होती, म्हणजे जोरात चालली होती ती पिक्चर, त्यामुळे लोकांच्यात तोच होता पगडा माझा विलनचा. तेव्हा शाळेत मुलांना कदाचित म्हटलं असेल वडील तुझे विलन किंवा काय असेल. त्या दिवशी मी शूटिंगहून घरी आलो तेव्हा म्हणजे धाकटा तर अगदीच लहान होता, मोठा बऱ्यापैकी सांभाळण्याजोगा होता. दोघंही माझ्यासमोर उभे राहिले आणि म्हणले आम्हाला तुमच्याशी काही बोलायचंय.
बर.
तर एवढी मोठी माणसं नाही कसं म्हणून बोला. तर म्हणे ते व्हिलनची कामं वगैरे तुम्ही जी करता ती करू नका.
बर.
बरं बाबा, पण का काय? तर नाही म्हणाल ते आम्हाला ते तुम्ही काय बाईचा हात धरता काय आणि ते काय छेड काढता काय आणि ते काय कोणते काय आम्हाला काय आवडत नाही. तर ओके, जरा जवळ येता का? म्हटलं मी जे काही करतो ना हे जर तुम्ही किंवा इतर लोकांनी बाहेर केलं तर त्यांना आत खडी फोडायला पाठवतात आणि मी केलं तर त्याला आपल्याला पैसे मिळतात, त्याच्याकरता पैसे मिळतात, खोटं खोटं करण्याकरता. तेव्हा आपण काय करूया? म्हणाले नाही, मग पैसे वगैरे मिळत असेल तर मग करायची काय हरकत नाही, मग तुम्ही करा.